नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, Satya Police Times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी Satya Police Times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. विशेष म्हणजे ग्रामीण विकास, शेतकऱ्यांसाठी बाजारपेठ या संदर्भात आजच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. आजच्याच बैठकीत महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे लवकरात लवकर निकाली काढण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाने रत्नागिरी आणि वाशिम येथे विशेष न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात महत्त्वाचे 8 कोणकोणते निर्णय घेण्यात आले ते पाहूया. 1. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणार. अभियानात अत्युत्कृष्ट काम केलेल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद यांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा निर्णय घेण्यात आला. एकूण 1902 पुरस्कार दिले जाणार आहेत. 2. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत 10 जिल्ह्यात उमेद मॉल जिल्हा विक्री केंद्राची उभारणी करणार. राज्यातील ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देणार. 3. ई-नाम योजनेची प्रभावी अंमलबजावणी. राष्ट्रीय नामांकित बाजारतळ स्थापन होणार. त्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे संनियंत्रण करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन अधिनियम 1963 मध्ये सुधारणा करण्यास मान्यता. 4. महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम येथे विशेष न्यायालय स्थापन होणार. 5. पिंपरी चिंचवड, जिल्हा पुणे येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर अशा 2 न्यायालयांची स्थापना, या न्यायालयासाठी पदांना मंजुरी. 6. वर्धा जिल्ह्यातील बोर मोठा प्रकल्प, तालुका सेलू प्रकल्पाच्या विशेष दुरुस्ती अंतर्गत धरण व वितरण व्यवस्था नूतनीकरणाच्या कामासाठी 231 कोटी 69 लाख रुपयांच्या तरतुदीस मान्यता. 7. वर्धा जिल्ह्यातील धाम मध्यम प्रकल्प, तालुका आर्वी प्रकल्पाच्या विशेष दुरुस्ती अंतर्गत धरण व वितरण व्यवस्था नूतनीकरणाच्या कामासाठी 197 कोटी 27 लाख रुपयांच्या तरतुदीस मान्यता. आणि 8. महाराष्ट्र व गोवा वकील परिषद मुंबई यांना ॲडव्होकेट अकॅडमी स्थापन करण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील मौजे कळवा येथे जमीन देण्यास मान्यता. या 8 निर्णयामुळे महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागातील विकासाला गती मिळेल. विशेषतः ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणासाठी उमेद मॉल, शेतकऱ्यांसाठी इनाम योजना आणि जलसंपदा प्रकल्पांचे नूतनीकरण यासारखे उपक्रम राज्याच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीला हातभार लावतील. तसेच विशेष न्यायालय आणि ॲडव्होकेट अकॅडमीमुळे कायदेशीर प्रक्रिया अधिक प्रभावी होईल अशी अपेक्षा व्यक्त करूया.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya Police Times.